मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर Deepak Jagtap आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे मोदीजींचा करिष्मा आजही कायम आहे. बिहार या राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकाचा निकाल आज जाहीर झाला आणि देशभरात त्याचा जल्लोष चालू आहे. या अनुषंगानं मी बोलतोय की मोदीजींचा करिष्मा आजही तितकाच जबरदस्त आहे, तितकाच प्रबळ आहे, तितकाच जाज्वल्य आहे, तितकाच तो समोरच्या गोरगरीब जनतेच्या हृदयापर्यंत जाऊन भिडणारा आहे. आपल्या देशाचं सलग तिसऱ्यांदा नेतृत्व करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज त्यांनी बिहारमध्ये जे दाखवून दिलंय ना, न भूतो न भविष्यती अशी व्हिक्टरी जणू काही महाराष्ट्राच्या विधानसभेचीच दुसरी आवृत्ती त्यांनी दाखवून दिली. दोनशे त्रेचाळीस विधानसभा सदस्यांच्या जागांपैकी दोनशे दोन जागा त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या युतीने जिंकलेल्या आहेत, एनडीए. आणि दुसऱ्या बाजूला तेजस्वी यादव, लालूपुत्र राहुल गांधी, सुपडा साफ जेमतेम पस्तीस सीटवर नेऊन ठेवलंय. दोनशे त्रेचाळीस पैकी दोनशे दोन जागा एनडीए न जिंकलेल्या आहेत. याच्यामध्ये मोदीजींच्या प्रचाराचा तर भाग आहेच आहे. योगी आदित्यनाथ, नितीश कुमार याच्यातून ना या निकालामधून खर तर बरेचसे बोध घेण्यासारखी गोष्ट आहे. बऱ्याच जणांनी बोध घेणं आवश्यक आहे ज्यांना दीर्घकाळ राजकारण करायचंय, कारण मोदी युग संपणार नाही किंवा भारतीय जनता पार्टीची लाट लगेच ओसरणार नाही आणि काँग्रेस पुनरुज्जीवित होईल या आशेवर तर कोणी न थांबलेलं बरं अशी अवस्था झालेली आहे. कारण काँग्रेसनं शंभर टक्के ठरवलेलं आहे की आपण आत्मपरीक्षण करायचं नाही. राहुल गांधी जे काही त्या पक्षाचं वाटोळं करणार आहेत ते त्यांच्या आईनं बहिणीनं पाहत राहणे, त्यांच्या गमती जमती विदूषकी चाळे हे सगळं पाहत राहणे याच्यामध्ये त्यांना धन्यता वाटते. त्यामुळे राहुल गांधींचा चेहरा किंवा प्रियांका गांधींचा चेहरा काँग्रेस टाळू शकत नाही, त्यांची मजबुरी आहे.
आणि त्यांच्या मातोश्रींना पण वाटत नाहीये की हे न चालणारं नाणं आपण बरेच काँग्रेसच्या उरावर नेऊन ठेवलेलं आहे आणि त्यांचा उपयोग होत नाही. अशा तीन देशपातळीवरच्या निवडणुका अनुभवलेल्या आहेत काँग्रेसनं आणि याशिवाय प्रत्येक राज्यामध्ये मार खातोय आपण, तरी परंतु काँग्रेसला सुधारणा करायची नाहीये असं तो त्यांचा विषय आहे. मला लक्ष केंद्रित करायचं आपल्या सगळ्या दर्शकांचं ते मोदींवर. बघा, मोदी हे पक्के राजकारणी आहेत, त्यामुळे मोदींना मी साधू संत वगैरे या परंपरेत नेऊन बसवणार नाहीत. ते त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये त्यांनी संन्यस्तच आहेत ते ते आणि योगी आदित्यनाथ ते किती ध्यानधारणा करतात आणि योगा कसा करतात आणि फ्रेश कसे असतात आणि अठरा तास काम करतात, त्यांच्या वैयक्तिक जीवनाच्या बाबतीत मी बोलणार नाही. त्यांच्या राजकीय जीवनावर मी प्रकाश टाकणार आहे की राजकीय जीवनामध्ये हा माणूस पक्का मुरलेला आहे, पक्का मुरलेला आहे. सगळे डावपेच मोदी आणि अमित शहा केंद्रीय गृहमंत्री हे सगळं राजकारण कोळून पेलेली माणसं आहेत. त्यामुळे इथून पुढे राजकारणामध्ये वावरताना, सार्वजनिक जीवनामध्ये वावरताना तुम्ही जर नमस्कार केला तर मोदी पाया पडतायत, तुम्ही जर पायाला हात लावला तर मोदी लोटांगण घालताय. त्यामुळे त्यांच्या लेव्हलला जाऊन तुम्हाला नम्रता स्वीकारावी लागेल, जे राहुल गांधींना जमलेलं नाही, जे तेजस्वी यादवना जमलेलं नाही. परंतु त्यातून काही लोक शहाणी निघालेली आहेत. त्या शहाणी लोक कोण, तर सगळ्यात महत्वाचा शहाणपणा केला तो नितीश कुमारांनी केला. या युपीए सरकारच्या काळामध्ये पंतप्रधानच्या पदाच्या रेसमध्ये असणारे नितीश कुमार, शरद पवार सुद्धा त्या रेसमध्ये होते आणि नितीश कुमारांना सुद्धा पंतप्रधान पद हवं होतं आणि भाजपशी युती करताना सुद्धा त्यांचं चाललंच होतं जरा दोन हजार चौदा मध्ये की पंतप्रधान पदाचा जर मी चेहरा जर जाहीर करणार असाल तर, पण त्यांना बरोबर त्यांची जागा किंवा त्यांची कुवत आणि एकंदरीत सगळ्या गोष्टींचा अभ्यास नंतर ते शांत झाले. पण शांत राहून, कारण नितीश कुमारांचं राजकारण हे शरद पवारांसारखंच राजकारण आहे. त्यांना कधीही स्वबळावर त्यांना कधीही सत्ता मिळवता आली नाही, त्यांच्या पक्षाच्या द्वारे त्यांना कधीच सत्ता मिळवता आली नाही. परंतु जोडतोड, ह्याची शेंडी त्याला, त्याची शेपटी त्याला जोडून राजकारण करण्यामध्ये नितीश कुमार हे शरद पवारांचे भाऊच शोभतात. पण नरेंद्र मोदींच्या काळामध्ये मात्र त्यांनी हे कटाक्षानं टाळलं जे शरद पवारांनी टाळलं नाही. टाळता आलं असतं त्यांना, परंतु ते टाळलं नाही. नितीश कुमारांनी त्यांचा स्वतःचा अहंकार, स्वतःच्या मनाची बैठक या सगळ्याला मुरड घातली. आणि बाय एन लार्ज तुम्हाला ज्यावेळेस काही मोठ्या प्रमाणात एखादं एखादी गोष्ट साध्य करायची असते त्यावेळेस काही आवडीनिवडी, काही गोष्टींना मुरड घालावी लागते. नितीश कुमार हा मुळातच समाजवादी विचारसरणीचा नेता आहे.
त्यामुळे भारतीय जनता पार्टीची विचारसरणी आणि नितीश कुमार ज्या मुशीमध्ये लहानाचे मोठे झालेत याचा दुरान्वये सुद्धा निकटचा संबंध नाहीये. हीच गोष्ट चिराग पासवानच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे. हा नवीन एक हिरो, हिरोच, कारण काही पिक्चरमध्ये पण काम केलं चिराग पासवान. रामविलास पासवान, रामविलास पासवान सुद्धा समाजवादी विचारसरणीचा माणूस, ज्या माणसानं वाजपेयी पंतप्रधान असताना त्यांच्या विरोधात सुद्धा मतदान केलेलं आहे. वाजपेयींची दोन तीन वेळा सरकारची जी पडझड झाली आणि त्यानंतर परत ते येऊन पण मिळालेले आहेत. त्यामुळे रामविलास पासवान यांनी अनेक वेळा कोलांटुड्या मारलेल्या आहेत. पण चिराग पासवाननी ही स्टॅबिलिटी ठेवली विचारांची, की आपण किती वळवळ करावी याला त्यांनी स्वतः मर्यादा घालून घेतली, डोकं शांत ठेवलं आणि एवढ्या कमी वयामध्ये एकोणतीस जागा लढवल्या ह्या एनडीए मधून आणि एकोणीस जिंकल्या. केवढा मोठा चमत्कार. भारतीय जनता पार्टीने एकशे एक जागा लढवल्या, नव्वद जिंकल्या. या नितीश कुमारांनी पंच्याऐंशी जिंकल्या. त्यामुळे आपापल्या विचारांना जर मुरड घातली तर आपोआपच नितीश कुमार मागच्याच इलेक्शनला म्हणत होते की माझी ही शेवटची निवडणूक, म्हणजे ते त्याच वेळेस त्यांना रिटायर केलं असं तरी चालण्यासारखं होतं, पण भाजपनं बळच त्यांना गादीवर बसवलं. कारण इकडे आपल्या उद्धव साहेबांनी काय पराक्रम केला होता आपल्याला माहिती आहे. आणि जो शब्द मोदींनी दिला होता की आम्ही नितीश कुमारांना चीफ मिनिस्टरियल कॅन्डिडेट म्हणून जाहीर करतो, आणि नेमकं त्या इलेक्शनमध्ये नितीश कुमारांच्या सीट्स त्यांच्या पार्टीच्या खूपच कमी निवडून आल्या, बावन्न छप्पन्न सीट निवडून आल्या. पण तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे सुशील मोदी वगैरे होते, ते आता हयात नाहीयेत, परंतु यांनी सुद्धा विचारांना मुरड घातली आणि एका मोठं काहीतरी आपल्याला उद्दिष्ट साध्य करायचं असतं त्यावेळी छोट्या छोटे बलिदान द्यावी लागतात. ते बलिदान त्यांनी दिलं आणि नितीश कुमारांना मुख्यमंत्री केलं. आता तीच त्यांची शेवटची इलेक्शन म्हणता म्हणता आता परत तरुण झाले नितीश कुमार, आता परत एकदा मुख्यमंत्री होणार. या अगोदर लालू प्रसाद यादवांच्या बरोबर गठबंधनामध्ये त्यावेळेसही ते मुख्यमंत्री होते. अनेक वेळा मुख्यमंत्री पद असं जणू काही चालत त्यांच्या पुढं नाचतं मुख्यमंत्री पद, आणि आमच्या अजितदादा अजून उपमुख्यमंत्री पदावर अडकले. नितीश कुमारांच्या भोवती मुख्यमंत्री पद लिटरली पिंगा घालतं, पण आमच्या दादांना मुख्यमंत्री पद कायम हुलकावणी देतं. त्याप्रमाणे सगळ्यात आता नितीश कुमारांनी जे जी चूक केली नाही, चिराग पासवाननी जी चूक केली नाही, त्याच्यामध्ये आणखीन एक मजेशीर गोष्ट घडलेली आहे. P K P K Jan Suraajya party, Prashant Kishor. Actually Prashant Kishor, Arvind Kejriwal, Arvind Kejriwal हे रॅमन मॅगसेसे अवॉर्ड वगैरे देऊन ही बोललं जातं असं की हे डीप स्टेट वगैरे जो प्रकार आहे त्याच्यामध्ये ही लोक परदेशातल्या काही फंडिंग करणाऱ्या लोकांनी, स्पेशली अमेरिकन्सनी ही प्लांट केलेली लोक आहेत या देशामध्ये. अन्यथा रॅमन मॅगसेसे अवॉर्ड जो दिला जातो क्वालालंपूरवरून, त्या रॅमन मॅगसेसे अवॉर्ड मिळण्या इतपत त्यावेळेस केजरीवालांचं कुठलं कार्य झालेलं नव्हतं, पण तरी त्यांना तो पुरस्कार मिळाला होता. सामाजिक कार्यासाठी तो पुरस्कार दिला जातो. पण अतिच तरुण म्हणजे अण्णा हजारेंच्या बरोबर ते आपण आंदोलन आठवून बघा दोन हजार बारा सालचं, त्यावेळेच त्या लोकपाल आंदोलनामधून हे पुढे आले. तसंच पी के प्रशांत किशोर हे सल्लागार, कशाचे सल्लागार तर राजकीय सल्लागार. काही काही वेळा झाकली मूठ सव्वा लाखाची. ते चंद्रास्वामी होते एक राजकीय गुरु, आत्ताच्या पिढीला तर माहित पण नसेल. चंद्रास्वामी एक असं भलं मोठं कपाळावर कुंकू लावणारे एक मांत्रिक होते. ते ह्या काँग्रेसच्या सगळ्या राहुल गांधी, राजीव गांधी या सगळ्यांना गंडे दोरे देणारे मोठे आसामी, म्हणजे भले भले लोक त्यांच्या पुढे लोटांगण, करोडोच्या गाड्या त्यांना गिफ्ट आणि काय काय, चंद्रास्वामी विमानानच फिरायचे. त्या चंद्रास्वामींच्या भोवती राजकीय लोकांचा गराडा नेहमी असायचा, कारण त्यांनी आशीर्वाद दिला की आपण निवडून येतो. हा एक दिग्विजय सिंग वगैरे ही लोक होती. त्या उत्तर प्रदेशमध्ये नाही दिग्विजय सिंगांनी कसला तरी होम हवन केलं, गाढव काय मारलं आणि काय काय प्रकार सगळे. तर चंद्रास्वामी जसे तांत्रिक गुरु होते तसा पी के हा एक तांत्रिक गुरुच होता प्रशांत किशोर, ज्यांनी आम आदमी पार्टीला निवडणूक निवडणूक निवडून म्हणजे जिंकण्यासाठी जे काही कानमंत्र दिले किंवा जे काही विचार सांगितले त्याच्यामुळे आम आदमी पार्टी जिंकली. काँग्रेससाठी सुद्धा पण त्यांनी कॅम्पेनिंग कसं करावं याचं मार्गदर्शन केलं, त्यामुळे काँग्रेसचाही काही राज्यांमध्ये विजय झाला. त्यांनी मार्गदर्शन केलं होतं आपल्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, त्यामुळे ममता बॅनर्जींचा तृणमूल काँग्रेसचा विजय झाला. आणि त्यामुळे ती हवा इतकी भरत गेली की पीकेंनी स्वतःचाच पक्ष काढला, प्रशांत किशोर. पीकेंना मुळात पीके क्लासेस जे आहेत ना, ते पीके क्लासेसमध्ये मुळातच हुशार विद्यार्थी घेतलेले जातात. आता पुण्यामध्ये आमच्याकडं ॲलन्स अकॅडमी, आकाश, झा क्लासेस, इथे मुळातच घेतलेले विद्यार्थी झा क्लासेसच्या चाळीस विद्यार्थ्यांना मेडिकलला ऍडमिशन मिळालं. आपण ते मुळातच विद्यार्थी सगळे पंच्याण्णव टक्केच्या पुढे मार्क असणारे असतात. हुशार मुलांवर थोडंसं त्यांना पॉलिश केलं, थोडे पैलू पाडले तर चाळीस पन्नास विद्यार्थी, दोन अडीचशेच्या बॅचमध्ये चाळीस एक विद्यार्थ्यांना मेडिकलला ऍडमिशन मिळालं, त्यात नवीन काय वाटण्यासारखं आहे. असं नाहीये की झा क्लासेसनं पस्तीस चाळीस टक्क्याची मुलं घेतली आहेत, ग्रामीण भागामधली आमची मुलं नेली आहेत आणि तिथं शिकल्यानंतर अकरावी बारावी झा क्लासेसमध्ये केलं आणि शंभर मुलं निवडली गेली, मेडिकलसाठी सिलेक्ट झाली, असं नाही होत. मुळात ते हुशार विद्यार्थ्यांवरच काम करतात आणि मग त्याचा रिझल्ट दाखवतात. तसं प्रशांत किशोर यांनी काही पडीक पार्टीसाठी काम केलेलं नाहीच आहे. जी शून्यात तळागाळात गेलेली पार्टी होती त्याच्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलं वगैरे असं काहीच नाहीये. आणि आता काय झालं ना, सगळ्याची ऍप आलेली आहेत. आता आमच्याकडे नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या, सगळ्या जे इच्छुक नगरसेवक, भावी नगरसेवक आणि भावी नगराध्यक्षांच्या मोबाईलमध्येच सगळं ऍप असतं की हा मतदार कुठे राहतो, जातीवार, स्त्री किती, पुरुष किती, वयोगटानुसार, हे सगळ्याचं सेपरेशन करून देणारी ऍप आलेली आहेत आता.
ऍप्स आहेत. ह्या ऍपमध्ये मग प्रशांत किशोर काय वेगळं करणार आहेत? ही ऍप्स एकदा तुम्ही वापरायला सुरुवात केली, जसं शेअर मार्केटचं मार्गदर्शन करणारी ऍप असतात, वेग तुम्हाला काय पाहिजे त्याच गोष्टीचं मार्गदर्शन करणारी ऍप असते. ते सिखो ऍप, त्या सिखो ऍपला सांगितलं किंवा चॅट जीपीटीला सांगितलं तरी सुद्धा ते भाषण लिहून देते. त्यामुळे आता प्रशांत किशोरांची गरज राहिली नाही. फक्त कसं ते हात दाखवून अवलक्षण, त्यांनी त्या भानगडीतच पडायला नको होतं, त्या भानगडीतच पडायला नको होतं. ते जे नाव होतं ना त्यांचं की इलेक्शन गुरु, ते इलेक्शन गुरु म्हणून ते महत्व दिल्लीमध्ये पण तेवढंच वजन, पश्चिम बंगालमध्ये पण तेवढंच वजन, बिहार आपल्या राज्यामध्ये आलं गेलं. कमी बोललं तर लोक सलाम करतात. आता ही एवढी पडझड पार मातीमोल करून टाकलं तुम्ही सगळं, आता कोण विचारणार? आता करा समाजसेवा, आता खरोखरच समाजसेवा करण्याची वेळ आली. त्यामुळं ही चूक त्यांनी करायला नको होती. अतिशय हुशार आणि विद्वान माणूस आहे, पण ह्या घाणीत उतरायला नको होतं त्यांनी लगेच. मग त्याच्यासाठी आधी पाच सहा वर्ष काम करायला पाहिजे, मग यायला पाहिजे. आणि बिहार पिछडा हुआ पिछडा हुआ हे मोदींनी गेल्या अकरा वर्षामध्ये सगळं चित्र बदललेलं आहे बिहारचं. हे तुम्ही आम्ही महाराष्ट्रात बसून अशा चर्चा करतो, पण मी बिहारमध्ये फिरलोय, जबरदस्त रोड आणि हे सगळं झालेलं आहे तिथे सुद्धा, प्रचंड फ्लायओव्हर्स झालेले आहेत, हॉटेल्स छान छान आहेत. पाटण्याला मी गेलो होतो, बोधगयेला होतो, या प्रयागराजला जो कुंभमेळा झाला फेब्रुवारी महिन्यामध्ये, याच वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये मी बिहारमध्ये होतो, बेगुसराय वगैरे ह्या भागामध्ये मी होतो. तर तिथल्या डेव्हलपमेंट्स मोठ्या आहेत. जसं गडकरींनी इकडे महाराष्ट्रात रस्ते दिसतात तसेच मोठे मोठे रस्ते, तेवढेच मोठे मोठे अवाढव्य हायवेचं काम चालू आहे. त्यामुळे लोकांना हा विकास दिसतो ना. बाकीच्यांना जरी नाही दिसला, लालू प्रसाद यादवांना दिसला नाही तरी सुद्धा त्यांच्या कुटुंबालाच दिसत नाहीये विकास बिहारचा, पण बिहारी जनतेला दिसतोय. दुर्दैव असं की ह्या सगळ्या गोष्टींमधून काहीतरी शिकलं पाहिजे आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या नेत्यांनी शिकलं पाहिजे. उद्धव ठाकरेंसारख्या उद्धव ठाकरेंसारख्या कुठंतरी विचाराला थोडीशी मुरड घातली असती ना, थोडी मुरड, महत्वाकांक्षेला थोडी मुरड, तर ही वेळ आज आली नसती. ते राज ठाकरे बरोबर येत आहेत का? मग ती काँग्रेस त्याच्यापासून बाजूला जाणार आहे. राज ठाकरे जर आले तर काँग्रेस बाहेर जाणार. हे जे आता मुंबई महानगरपालिकेसाठी जी ओढाताण जी जीवाची चालू आहे ना, ही ओढाताण स्वतः उद्धवजींनी ओढवून घेतलेली आहे. थोडं स्वतःच्या इच्छेला थोडी मुरड घातली असती. दोन वर्ष, अडीच वर्षानंतर तर एकनाथराव फुटून बाहेर पडले, पण दोन वर्षानं स्वतःहूनच गेले असते भाजपकडे आणि सांगितलं असते की तुम्ही आता मुख्यमंत्री राहा, तरी वर हात राहिला असता. परंतु हे सुचलंच नाही त्यांना शहाणपण, आणि मग त्याच्यामुळे गद्दार गद्दार, खोके ओके, नाही नाही ते उद्योग करावे लागले.
बिहारच्या निकालातून या गोष्टी स्पष्ट होतात, अधोरेखित होतात. मोदीयुग संपलेलं नाहीये, मोदींचा करिश्मा संपलेला नाहीये, मोदींची जगत मान्यता जी आहे ती राष्ट्रीय मान्यता सुद्धा संपलेली नाहीये, किंबहुना थोडी सुद्धा ओसरलेली नाहीये, ती चढत्या क्रमाने त्यांचा आलेख वरच राहिलेला आहे. हाच या निकालाचा निष्कर्ष आहे असं मला वाटतं. या ठिकाणी थांबतो.